माझी टाटा पंच बंद होती, त्यामुळे मला टू व्हीलरवरच कामावून यावं लागलं. घरी आल्यानंतर आई पंढरपूरहून आली होती. आई सेवेसाठी पंढरपूरच्या देवस्थानामध्ये गेली होती. आई सेवेमध्ये आहे, त्यामुळे आईला असे आळंदी, पंढरपूर अशा देवांमध्ये सेवेसाठी जावं लागतं. मग आई आल्यानंतर आईला म्हटलं, काय आणले खायला? तर आईनी पिशवी दाखवली, म्हणली हा प्रसाद आहे, हा सर्वांनी खावा. म्हणून आरवनी पाहिला प्रसाद आणि पप्पा म्हटला प्रसाद आहे, आपण खाऊया. मग घेतला. आई पंढरपूरून आली होती, त्यामुळे मुलांना म्हणलं चला आईच्या पाया पडा, आई देवावरून आलेत, आपल्याला पण दर्शन घडन आईच्या पाया पडल्यानंतर. मग आरव पाया पडला, चिवदिदी पाया पडली, दाद्या पाया पडला, गुड्डू पाया पडला, सर्वजण आईच्या पाया पडले. त्यानंतर मी उरकून आम्हाला केळगावला खंडोबा यात्रेसाठी जायचं होतं. मग उरकलं आणि निघालो खंडोबा यात्रेला. तिथे गेल्यानंतर प्रचंड अशी गर्दी, देऊळ वगैरे छान सजवलेले होतं. खंडोबा देवाचं दर्शन घेतलं आणि भंडाऱ्याचं जेवण करून आम्ही घरी निघालो. सबस्क्राईब नक्की करा.